नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता जोरदार दिशी निक्कीच्या कानाखाली वाजवलेली असते, तेव्हा चुटकी वाजवतच मंजिरी आता निक्कीला म्हणू लागते, ए राया जरी बाई माणसावरती हात उचलू शकत नसला ना तर ही मंजिरी जेव्हा जेव्हा गरज पडेल ना तेव्हा तेव्हा हात उचलू शकते. हा. आता लगेच निक्की मात्र आपल्या तोंडाला हात लावत मंजिरीकडे रागाने बघत असते, तेव्हा मंजिरी तिला म्हणू लागते, ए आणि आता पुन्हा जर माझ्या मित्राकडे बोट वर कडून जरी बघितलं ना तरी गाठ माझ्याशी लक्षात ठेवायचं, असे चुटकी वाजवून खडसावून मंजिरीने आता निक्कीला सांगितलेलं असतं. त्याच वेळेस पाठीमागनं राया मात्र लाजत मुरडतच मंजिरीकडे एकटक बघत असतो आणि मग लागतो, बघितलं, याला म्हणतात मिस फायर. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाला म्हणते, राया अरे या निक्कीच्या का नादी लागतो? निक्की म्हणजे काय माहिती आहे तुला? पालथा माठ. पालथ्या माठावरती कितीही पाणी टाकलं ना तरी तो रिकामा असतो, रिकामा. पालथ्या घड्यावर पाणी. त्यामुळे या असल्या निक्कीच्या नादाला लागण्यापेक्षा ना चल चल आपण इथनं निघून जाऊया, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि ओढतच आता रायाला तिथनं घेऊन निघालेली असते. राया मात्र प्रेमातच पडलेला असतो मिस फायरच्या. एकटक आता तो प्रेमानेच मिस फायरच्या चेहऱ्याकडे बघत असतो. तर इकडे आता निक्की मात्र खूपच भडकलेली असते. काय करावं काय नाही तिला काही सुचत नसतं. तो कुत्र्याचा जो पट्टा असतो त्या पट्ट्याकडे बघतच निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात जय येतो. आता निक्कीला तो पाण्याची बॉटल देत म्हणू लागतो, निक्की हे घे पाणी पे, जरा शांत हो. निक्की मात्र रागाच्या भरात ती बॉटल फेकून देते आणि मला लागते, नकोय, काही नकोय मला, नाही होणार मी शांत. जोपर्यंत या मंजिरी रायाला मी संपवणार नाही ना तोपर्यंत मी शांत होणार नाही. तेव्हा लगेच जय लागतो, ठीक आहे मग नको होऊ शांत, कारण तू जे म्हणते ना ते कधीच होऊ शकत नाही. राया आणि मंजिरीला तू कधीही संपवू शकत नाही. तेव्हा लगेच आता निक्की लागते, काय बोलतोय जय, अरे काय चालू आहे तुझं? तेव्हा जय लागतो, हो, जोपर्यंत राया आणि मंजिरी एकत्र आहे ना तोपर्यंत आपण त्यांचं काही वाकडं करू शकत नाही. तेव्हा लगेच निक्की लागते, असं कसं, ते दोघे एकत्र असले म्हणून काय झालं, आपण पण दोघेजण आहोत ना, आपण दोघे मिळून काहीही करू शकतो. त्यामुळे जय प्लीज आपण दोघे मिळून त्यांना रस्त्यावर आणू. तू एक काम कर, तू त्यांचं घर पाडून टाक, आता मला त्यांना ना रस्त्यावर आलेलंच बघायचं आहे. तेव्हा लगेच जय लागतो, नाही शक्य, मी हे नाही करू शकत. आता निक्कीला तर धक्काच बसतो. तेव्हा ती जयला म्हणू लागते, जय काय बोलतोय तू, तू हे करू शकत नाही, तू मला नकार देतोय, या निक्कीला नकार देतोय तू. तेव्हा जय लागतो, कारण हे घर पाडून मला ही दहशत संपवायची नाही आहे. निक्की आता जयकडे बघू लागते. तेव्हा जय लागतो, हो, कारण जर हे घर पाडलं तर ही दहशत संपून जाईल, भीती संपून जाईल, कारण त्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली, आपण त्यांचं घर पाडू शकतो अशी दहशत निर्माण झालेली आणि या भीतीमुळे ते लोक घाबरलेले.
पण आपण जर घरच पाडून टाकलं तर दहशत संपून जाईल, भीतीही संपून जाईल. त्यामुळे मला हे सगळं संपवायचं नाही आहे. तेव्हा लगेच आता निक्की मला लागते, मग काय करू मी? असं तोंडावर बोट ठेवून गुपचूप बसून राहू का? सांग ना काय करू मी? तेव्हा जय म्हणू लागतो, तू गुपचूप बसून राहा असं कुठे म्हटलंय मी? तुला काहीतरी करायचं आहे, त्यासाठी तुला त्या मंजिरी आणि रायामध्ये दरी निर्माण करावी लागेल, त्या दोघांमध्ये फूट पाडावी लागेल. एकदा का त्या दोघांना वेगळं केलं की मग काम झालंच म्हणून समज. तेव्हा लगेच निक्की आता जयकडे बघत हसू लागते आणि मला लागते, असं होय, म्हणजे दोघांना वेगवेगळं करायचे मग सगळं शक्य. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो, आणि त्या राया आणि मंजिरीला दूर करण्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि त्या रायाची एक दुबळी नसे ती मला माहिती, ती तू वापरून नक्कीच त्या दोघांमध्ये दरी निर्माण करू शकते. आता मात्र लगेच जय आपला प्लॅन इथे निक्कीला सांगू लागतो. आता निक्की मात्र खूपच खुश झालेली असते आणि आता लगेच ती जयला म्हणू लागते, ठीक आहे जय, काम झालंच म्हणून समज, या राया आणि मंजिरीमध्ये दरी पडणार. आता मात्र दोघेही खूपच खुश होत एकमेकांकडे बघत हसत असतात. तर त्यानंतर इकडे आता घरी मात्र शशिकलाने तर तांडवच सुरू केलेला असतो. आता सगळ्या घरातील वस्तू शशिकला आता पॅक करायला घेत असते. तेव्हा नाना जीजी सगळेजण शशिकलाकडे बघत असतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, अगं इश्के आवर पटकन, कधी कुठे काय पडेल सांगता येणार नाही, हे घर कधीही कोसळू शकतं, त्यामुळे आपल्या ह्या चांगल्या चांगल्या वस्तू निदान जपून तरी ठेवता येतील, आवर पटकन पॅक करून घे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं काय झालंय शशिकला, काय चालू आहे सगळं? तेवढ्या जीजी येते आणि म्हणू लागते, शशिकला अगं हे सगळं नाटक बंद कर, का नाटकं करते, का मुद्दामून सोंग घेते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय बोलल्या जाऊ बाई, मी नाटक करते? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला फक्त नाटक नाही, अतिरेक करतेस तू, काय चालू आहे सगळं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो तुम्ही मलाच विचारा काय चालू आहे, हे जे सगळं काय चालू आहे ना हे तुमच्या या लाडक्या मंजीमुळे चालू आहे. विचारा ना तिला, विचारा, चांगलं आपलं हे घर वाचत होतं त्या निक्कीमुळे, पण नाही हिला ना बघवतच नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू आपलं घर त्या निक्कीमुळे नाही वाचलं, रायामुळे वाचलंय. तेव्हा लगेच नानाजीजी म्हणू लागतात, हो रायामुळे वाचलंय आपलं घर. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना रायामुळे वाचलं ना, मग त्याच रायासाठी ना या तुमच्या मंजीने ना भर बाजारात सगळ्या मार्केटमध्ये ना त्या निक्कीचं थोबाड फोडलंय, आता ही निक्की आपलं घर पाडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा लगेच नानाजीजीला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ती निक्की कोणाची पोरगी माहिती? त्या अण्णाची पोरगी. तो अण्णा सगळ्या गावाचा गुंड, तो कधी आपल्या गळ्याला चाकू लावेल ना सांगताच येणार नाही आणि एका क्षणात आपलं घर पाडू शकतो. पण नाही, तुमची ही लाडकी पोरगी खूप हुशार आहे ना, तुमचाच पाठिंबा आहे ना तिला, त्यामुळे सारखी राया राया करत असते आणि त्या रायासाठी ना आपलं घर पाडून घेणार आहे आता ही तुमची लाडकी पोरगी. त्यामुळे ना तुम्हाला मरायचं आहे ना या घरात तर मरा, पण मी ना तिकडे लांब कुठेतरी जाऊन मरते. चल इश्के आवर पटापटा, मला ना इथे राहायचंच नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला, बंद कर ही सगळी नाटकं. शशिकला म्हणू लागते, नाटक नाही आहे जाऊबाई इश्के. अगं तू काय वाकडं तिकडे तोंड करून बघत बसली, जा पटकन विष घेऊन ये, मला ना इथेच विष घेऊन मारायचंय. हे सगळं ना यांच्या लाडक्या पोरीमुळे होतंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं भरल्या घरात काय मरणाच्या गोष्टी करते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, भरल्या घरात मी मरणाच्या गोष्टी करते? अहो हे सगळं तुमच्या पोरीमुळे घडतंय ते नाही दिसत का? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं का नाटक करते, एवढं प्रेम आहे का तुला घराबद्दल? तेव्हा शशिकला लागते, हो जाऊबाई, हे घर माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे तुम्हाला नाही समजणार, माझं या घरावरती खूप प्रेम आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो शशिकला, जर तुझं खरंच प्रेम असतं ना तर तू त्या निक्कीला असं घर आपला अड्डा टाकण्यासाठी नसतं दिलं. खरं तर आमचंच चुकलं, आम्ही तुझ्या तावड्यात हे घर द्यायलाच नको पाहिजे होतं. हे घर जर तुझ्या नावावर नसतं ना तर आज हे सगळं काही घडलंच नसतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी जाऊ दे, तू नको नादाला लागू. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला घाबरण्याची काही गरज नाही, लोकांना काय बी म्हणू दे, पण आम्ही तुझ्या पाठीशी आहोत आणि आज तू जे काय केलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. त्या निक्कीमुळे नाही घर वाचलं, रायामुळे आपलं घर वाचलं होतं आणि बरं झालं त्या निक्कीला तू चांगलाच धडा शिकवला. तुझ्या जागेवरती मी जरी असते ना मंजिरी, मीही हेच केलं असतं, त्यामुळे तू घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. आता मात्र मंजिरी आपल्या जीजीकडे बघू लागते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजिरी काळजी करू नको, आम्ही दोघेही तुझ्या पाठीशी सदैव असणार आहोत. तेव्हा मंजिरी लागते, नाना जीजी अहो तुम्ही दोघे माझ्याबरोबर असला ना तर मला कसलीच भीती नाही, मला आणखीन दुसरं काय हवं आहे, मी सगळ्या संकटांचा सामना करू शकते. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. तेव्हा शशिकला ते चालू द्या तुमचे ना हे लाड चालू द्या, तुमच्या मंजीमुळे एक दिवस हे घर पडेल ना तेव्हा समजेल तुम्हाला, असे म्हणून आता शशिकला तिथनं निघून जाते. त्याच वेळेस इकडे मात्र तर त्यानंतर इकडे आता निक्कीने रायाला भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. राया आता निक्कीला भेटण्यासाठी येतो आणि म्हणू लागतो, काय कशासाठी बोलवलं आता? तेव्हा निक्की म्हणू लागते, सरप्राईज, तुला सरप्राईज द्यायचं आहे. राया निक्कीकडे बघत असतो. तेव्हा लगेच निक्की हसतच म्हणू लागते, इतकं मोठं सरप्राईज द्यायचं आहे ना की तुझ्या पायाखालची जमीन सरकली पाहिजे, तुला धक्काच बसेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए काय बोलते, लवकरात लवकर सांग काय आहे, कसलं सरप्राईज आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे आत्ताच त्या मंजिरीच्या घराकडे बुलडोजर जाताना दिसलाय, बुलडोजर चाललाय ते घर पाडायला. रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए हे सगळं काय, तू शब्द दिला होता ना, घर नव्हती पाडणार ना तू? तेव्हा लगेच निक्की हसतच म्हणू लागते, काय शब्द आणि मी, तू पाळला तुझा शब्द? असे म्हणून ती रायाकडे बघू लागते. मग तू जर तुझा शब्द पाळला नसेल तर मी का पाळू?
ते घर आता पडणार. तेव्हा लगेच राया लागतो, हे बघ निक्की, तुझं मिसफायरने काय बिघडवलंय, का तिच्या नादाला लागतेस तू? तेव्हा लगेच निक्की लागते, ए त्या तुझ्या मिसफायरला मी विसरून जाऊ असं होऊ शकतं का? नाही विसरू शकत मी तिला. बघितलं, भर मार्केटमध्ये तिने माझं थोबाड फोडलंय, माझ्या कानाखाली ओढली तुझ्यासाठी. तेव्हा लगेच रायम लागतो, हे बघ तिचं मनावर नको घेऊ, तू ना विसरून जाते. अगं तिने आमच्या मैत्री खातर हे सगळं केले. तेव्हा निक्की हसतच म्हणू लागते, काय मैत्री खातर? मैत्री खातर की प्रेमा खातर? नेमकं म्हणायचंय काय तुला राया? तेव्हा रायम लागतो, काय बोलतेस, हे असलं प्रेम वगैरे आमच्यात तसं काही नाही आहे, आमच्यात फक्त मैत्रीच आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हो का मैत्री, बरं ठीक आहे, मग आता मी तिचं घर पाडणार आणि तिला रस्त्यावरती आणणार, त्या मंजिरीला सोडणार नाही. तेव्हा लगेच रायम लागते, ए काय प्रॉब्लेम आहे तुझा, सांगितलं ना आता सगळा विषय संपलाय म्हणून. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ती मंजिरी माझा प्रॉब्लेम आहे, विषय तू संपवला असेल पण मी नाही संपवला, आता तर खरा विषय सुरू झालाय राया. तेव्हा लगेच रायम लागतो, हे बघ निक्की, मी तुझं सगळं ऐकायला तयार आहे, पण प्लीज मिस फायरचं घर नको पाडू गं. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, नाही, त्या तुझ्या मिस फायरला मी रस्त्यावरती आणणार. आता मात्र मिस फायरबद्दल असं बोलल्यामुळे ते रायाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया आपल्या हाताच्या मुठी अशा दाबून धरतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, काय होतंय राया, राग येतोय का तुला? अरे पण तुमच्यात तर तसं काहीच नाही आहे ना, फक्त मैत्री आहे ना, मग एवढा का राग येतोय तुला? अरे पंढरपुरातल्या अशा छोट्याशा मुलांना जरी विचारलं ना तुमच्या दोघांमध्ये काय आहे तरी ते सांगू शकतात, आणि मला समजत नाही राया, असं काही असेल ना तर तू सांगून टाक, आपण लगेच जाऊया त्या मंजिरीच्या घरी आणि बोलणं करून घेऊया, चल पटकन. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, काय बोलणं करून घेऊया? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ निक्की, आमच्यात तसं काही नाही आहे, तू समजते तसं काही बी नाही आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हो अरे मग हा बदल कशासाठी? अरे तू आधी दारू प्यायचा, हप्ता वसुली करायचा, गुंडगिरी करायचा, हे सगळं बंद झालं ना, ते कुणासाठी? त्या मंजिरीसाठी ना. त्यामुळे आता तू तुझं प्रेम धरून बैस, पण आता मी त्या मंजिरीला सोडणार नाही, मी आता तिचं घर पाडणार. तेव्हा लगेच राया लागतं, हे बघ निक्की, असं काहीही करू नको. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हो का, असं नसेल करायचं तर तुला सिद्ध करून दाखवावं लागेल की तुझं त्या मंजिरीवरती प्रेम नाही आहे, तरच तिचं घर वाचू शकतं. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मला जर मिसफायरचं प्रेम, आमची मैत्री आणि तिचं घर वाचवायचं असेल ना तर ही निक्की म्हणते तसं आमच्यात प्रेम नाही आहे हे सिद्ध करून दाखवावंच लागेल. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, ए राया अरे लवकर बोल, तुझ्याकडे वेळ असेल पण माझ्याकडे वेळ नाही, बुलडोझर चाललाय बरं का तिकडे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही निक्की असं नको करू, मी तुला सिद्ध करून दाखवतो की मिसफायर आणि माझं प्रेम नाही आहे. असे म्हणून आता राया तिथनं इकडे मंजिरीच्या दुकानात निघालेला असतो. मंजिरी आता दुकानात काम करत असते, रायाही आता दुकानात चादरींच्या घड्या घालत असतो.
त्याच वेळेस त्याला आठवतं की सगळ्या कसं भर मार्केटमध्ये मंजिरीने निक्कीच्या कानाखाली ओढलेली असते आणि आता कसं खडेसोड उत्तर देत आता मंजिरीने रायाची बाजू घेतलेली असते. हे सगळं आठवताच राया मात्र आता चादर तोंडावरती लावतच हसतच म्हणू लागतो, वा मिस फायर, काय मस्त बोलली ना तू. खरंच मिस फायर, तू माझ्यासाठी काय बी करू शकते. मी म्हणतो ना तू वाघीण आहे, तसं वाघिणीसारखी धावून येते बरं का मिस फायर. असे म्हणत आता लगेच तो प्रेमाने मिस फायरकडे बघू लागतो. मंजिरीचं मात्र रायाकडे लक्ष नसतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अशीच वाघिणीसारखी जोडीदार हवी ग मला. त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, काय करतो राया तू? अरे इथे तुला मिस फायरच्या प्रेमात नाही पडायचं, तिचं प्रेमापासनं दूर जायचंय, तिच्या मनातनं उतरायचंय तुला. आणि काय चालू आहे तुझं राया? हे सगळं थांबव. अरे तुला मिस फायरचं घर वाचवायचं ना, त्यामुळे तुला तिच्या नजरेतनं उतरावंच लागेल. असे म्हणून आता लगेच मंजिरी रायाकडे बघते आणि लागते, राया हे बॉक्स आतमध्ये नेऊन ठेव. रायाचं मात्र लक्षच नसतं, तो सारखा एकटक बाहेर बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच तो बॉक्सऐवजी चादरीच उचलतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे? मी तुला बॉक्स उचलायला सांगितले ना, मग तू या चादरी का उचलतोय? ठेव खाली. तेवढ्यात लगेच आता एक मुलगी दुकानात आलेली असते. राया पटकन त्या मुलीसमोर येतो आणि म्हणू लागतो, काय हवं आहे तुम्हाला? चादरी बघायची आहे का? हे घ्या, हे बघा, हे बघा. आता मंजिरीला तर प्रश्नच पडतो, रायाचं काय चालू आहे, हा का मध्ये मध्ये करतोय, मी दाखवते ना. तेव्हा मंजिरी आता काही नवीन माल असतो तोही दाखवते. राया लगेच मिस फायरच्या हातातनं ओढून घेतो आणि त्या मुलीला चादरी दाखवू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया त्या मुलीला खुणावत असतो, कारण आता त्याचाच डाव असतो. मंजिरीच्या मनातनं उतरवण्यासाठी हे सगळं तो करत असतो. तेव्हा लगेच ती मुलगी जोरात त्या चादरी रायाच्या अंगावरती फेकते आणि लागते, काय चालू आहे राया दादा? अरे मी केव्हाची बघते, तू केव्हाचा मला टच करण्याचा प्रयत्न करतोय, बाजूला हो माझ्यापासनं, सारखा हात लावतोय मला. तेव्हा मंजिरी लागते, एक मिनिट, काय झालंय? काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय तुझा. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही मंजिरी, हा राया सारखा मला टच करतोय, अगं मुद्दामून मला हात लावण्याचा प्रयत्न करतोय, मला सगळं समजतं ना, दिसतंय मला सगळं. तेव्हा लगेच आता राया लगेच त्या मुलीकडे बोट दाखवत म्हणू लागतो, अगदी बरोबर. तेव्हा लगेच मंजिरी रायासमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, तुला सगळं दिसतं आणि समजतं ना, मग नाही घ्यायची ना तुला चादरी, मग निघ. हे बघ, तू जरी म्हणत असेल ना राया तुला टच करत होता, मुद्दामून करत होता, तरी हे सगळं मला पटणार नाही, कारण आई गाई माईची इज्जत करणारा माणूस असं कधीही करू शकत नाही. तू कितीही खोटं बोल, मला माहिती आहे राया कसा आहे ते. तेव्हा लगेच आता राया तर डोक्यालाच हात लावतो, अरे बापरे, या मिस फायरच्या मनातनं तर मी उतरतच नाही आहे, तिचा तर माझ्यावरती खूपच विश्वास आहे. आता ती मुलगी लगेच म्हणू लागते, काय चालू आहे मंजिरी, मी खोटं नाही बोलत आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला चादरी घ्यायच्या नसेल ना तर निघ इथनं, लगेच जा, पण रायाच्या बाबतीत एक शब्दही उलट सुलट बोलायचा नाही, ऐकून घेणार नाही मी. असे म्हणून ती मुलगी आता तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं आपलं गिराईक होतं, कशाला नादाला लागायचं.
तेव्हा मंजिरी लागते, राया गिऱ्हाईक गेलं तरी जाऊ दे, पण तुझ्या बाबतीत असं मी काही ऐकून घेणार नाही, कारण तू कसं आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं अशाने तर मी तुझ्या मनातनं उतरूच शकत नाही, आता मी काय करू? हा प्रश्न आता त्याला पडलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे राया मात्र घरी येतो. आता घरी येताच डिफिकल्ट डंकी तिथेच मस्त गेम खेळत असतात. आता ती ताई आलेली असते जी दुकानात रायाचं काम करण्यासाठी आली असते ती. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट मागतो, राया भाऊ अरे माणसाच्या मनात जागा निर्माण करायची असेल ना तर आयुष्य लागतं, पण जर जागा मनातनं उतरून टाकायची असेल ना तर एक क्षणच खूप असतो, पण इथे तर उलटंच होतंय. अरे मिस फायरच्या मनातनं तू उतरतच नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना डिफिकल, हे सगळं खूप महा डिफिकल होऊन बसलंय, काय करावं ना काही सुचतच नाही. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, राया भाऊ अरे तुलाच मिस फायरच्या मनातनं उतरायचं नाही सांगून टाक नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए डंक्या डिफिकल उगाच काही बोलायचं नाही हं. मी हे सगळं मिस फायरच्या मनातनं उतरवण्यासाठीच करतोय, पण काय करू हे सगळं होतच नाही आहे. पण या सगळ्यामुळे या बिचाऱ्या ताईला खूप त्रास झाला रे. मिस फायर खूप बोलली तिला, ए ताई खरंच मी हात जोडून माफी मागतो, पण मिस फायर जे काही बोलली ना ते मनाला लावून नको घेऊ गं, ती सगळं काही माझ्यासाठी बोलली, माझं काही देखवतच नाही आहे. कुणी मला बोललं तर अगदी वाघिणीसारखी धावून येते, पण मिस फायरच्या मनात असं काही बी नसतं गं, ती खरंच खूप चांगली, म्हणून तर मला. तेव्हा लगेच आता डंकी आणि डिपिकल म्हणू लागतो, म्हणून तर मिस फायर त्याला खूप आवडते, तो प्रेमात पडलाय राया भाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए ताई या दोघांकडे लक्ष देऊ नको, हे उगाच काय बी बोलतात, आमच्या दोघांमध्ये असं प्रेम वगैरे काहीही नाही आहे. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणू लागते, राय दादा अरे मला नाही वाईट वाटलं, अरे पंढरपुरातल्या कुठल्याही माणसाला विचारा तू वाईट आहे म्हणून, तसं कोणी म्हणणार नाही, सगळे लोक तुला चांगलंच म्हणतात आणि तू चांगलाच आहे रायभाऊ. आणि एक गोष्ट लक्षात ठेव रायभाऊ, अरे माणसाच्या मनातनं उतरायचं सोपं असतं रे, पण मंजिरीच्या मनात तुझ्या विश्वासाचं जे झाड निर्माण झालं आहे ना ते मुळासकट उपटणं खूप कठीण आहे, त्यामुळे मला नाही वाटत मंजिरीच्या मनातनं तू उतरशील म्हणून. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो ना माझ्या तरी लक्षातच आलं नाही. आता ती ताई तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, खरंच ना डिफिकल्ट डंक्या, अरे मिस फायरच्या मनात खूप विश्वास आहे माझ्याविषयी, हे तर माझ्या लक्षातच राहिलं नाही. तेव्हा डिफिकल्ट मागतो, हो ना मग आता हे सगळं सोडून दे रायभाऊ, हे मनातून उतरवणं वगैरे सगळं बंद कर, ही नाटकं तुझी. तेव्हा राय लागतो, नाटक नाही आहे डिफिकल, अरे मला सिद्ध करून दाखवायचं आहे त्या निक्कीला की आमच्या दोघांमध्ये प्रेम नाही आहे आणि मला हे करावंच लागेल, त्यासाठी मला मिस फायरच्या मनातनं उतरावंच लागेल, नाहीतर तिचं घर राहणार नाही. आता मात्र डिपिकल आणि डंकी रायाकडेच बघू लागतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रायाने आता पहिल्यासारखी हप्ता वसुली गुंडागिरी सुरू केलेली असते. आता भर मार्केटमध्ये एका म्हाताऱ्या माणसाला राया त्रास देत असतो. राया खूपच दारू प्यालेला असतो. तेवढ्यात लगेच मंजिरी येते आणि मला लागते, राया हे सगळं काय चालू आहे? अरे मला वाटलं होतं तू बदलला आहेस, पण नाही, तू बदलला नाही, तू तुझा हप्ता वसुली हे सगळे कामं चालूच ठेवले.
तेवढ्यात निक्की येते आणि लागते, अगं हे बंद कुठे झाले होते, आमची ही कामं चालूच असतात. तेव्हा मंजिरीला मात्र रायाचा राग येतो. त्याच वेळी जिजी येते आणि लागते, थांब मंजिरी, राया हे सगळं का करतोय मला चांगलंच माहिती आहे. आता मात्र जीजी रायाची बाजू कशी घेणार ते आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.